तृणमूल काँग्रेस यांच्या समेत अनेक मान्यवरांचे या ठिकाणी आगमन.
हुतात्म्यांनी ज्यावेळेस बलिदान दिलं त्यावेळेस हा महाराष्ट्र एक राज्य झालेलं आहे.
आदरणीय नांदेडकर सर, जे मुख्यालयाचे डीसीपी आहेत, त्यांनी खऱ्या अर्थानं अत्यंत सुंदर असे नियोजन त्यांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी होत आहे.
अखंड महाराष्ट्र ज्याला म्हणता येईल. आणि खरं तर या महाराष्ट्राच्या मराठी माणसाला एक आनंदाचा आजचा दिवस आहे. कणखर देशा हा महाराष्ट्र कणखर देश. मला असं वाटतं आजचा दिवस हा तसा सहज आलेला नाही. ज्या पद्धतीनं आंदोलनं झाली, ज्या पद्धतीनं एकशे सहा हुतात्मे झाले, त्याच्यानंतर हा महाराष्ट्र निर्माण झालाय. मराठी माणसाच्या आनंदाचा आजचा दिवस आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आजचा महाराष्ट्र आहे, कसं बघता तुम्ही शंभर शंभर दिवसांच्या कारकिर्दीकडे आणि या सगळ्या विषयाकडे?
जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर सामान्य प्रशासन विभागाच्या उपजिल्हाधिकारी आदरणीय राठोड साहेब, जिल्हा परिषदेचे
मला असं वाटतं हा महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस किंवा कोणाच्या हातात नाही, हा महाराष्ट्र मराठी माणसाच्या हातात आहे. राजकीय वेगळे विषय असू शकतात, परंतु शंभर दिवसाचं आज ते मी ऐकलं, पण मला वाटतं ज्यावेळेस ते जाहीर करतील त्याचं निश्चित पोस्टमार्टम आम्ही करू उद्या.
उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व अधिकारी या सर्वांनी अत्यंत सुंदर पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं आहे. मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो.
एक रुपयात पीक विमा जो होता ती योजना रद्द केलेली आहे, योग्य निर्णय आहे का काय काय वाटतं?
महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
हे पहा, अनेक योजना नुसत्या घोषणा झालेल्या आहे. राज्य आत्ताच्या घडीला आर्थिक डबघाईला आहे.
माननीय पालकमंत्री महोदय, माननीय खासदार महोदय, सर्व वाहनांचं पूजन करतायत.
एक रुपयात पीक विमा बंद झालेला आहे. आता वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या नगदी पीक, खरीपाचं, रब्बीचं याची वेगळी वर्गवारी केलेली आहे.
आणि आता जसे आदरणीय दुर्गे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं,
खरं तर शेतकऱ्याला आधार होता एक रुपयात पीक विमा, परंतु काही जणांनी याचा मिसयूज केल्यामुळं सगळ्यांच्याच तोंडचा घास सरकारने पळवलेला आहे.
पीपीडीसीच्या माध्यमातून ही सर्व वाहनं आदरणीय वंदनीय पालकमंत्री महोदयांच्या दत्तकतेतून या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
पण मला असं वाटतं सरकार जरी भ्रष्टाचार झाला म्हणून हे एक रुपयाचा पीक विमा रद्द करत असला तरी सरकारकडं निधीची चणचण आहे, म्हणून सरकारने हा एक रुपयात पीक विमा रद्द केला असं माझं स्पष्ट मत आहे.
कोट्यावधी रुपयाचा निधी या वाहनांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. पोलीस यंत्रणा सक्षम व्हावी हा उदात्त हेतू यामागे निश्चितच आहे.
आणि आत्ताच्या घडीला आर्थिक स्थिती जर राज्याची बघितली, राज्यात कोणतंही विकासाचं काम चालू नाहीये,
आमच्या दामिनी भक्तांसाठी
धोरणात्मक काम कोणतंही चालू नाही, वेगळ्या फक्त घोषणा होतात, वेगळे मंत्री वेगळ्या भूमिका मांडतात.
ज्या गाड्या मिळाल्या त्या निश्चितच
त्यामुळे हा महाराष्ट्र मराठी माणसाचा महाराष्ट्र, हा काय फडणवीसांचा महाराष्ट्र नाही, पण हा मराठी माणसाचा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं मजबूत करायचं असेल तर सगळ्यांना येणार काळात एकत्र यावं लागणार.
त्यांच्या कार्याची क्षमता वाढवणार आहे, यात अजिबात शंका नाही.
दादा, फडणवीस सरकारने चांगलं काम केलंय असा त्यांचा दावा आहे.
माननीय पालकमंत्री महोदय, माननीय खासदार खासदार महोदय, माननीय
शंभर दिवसांचं गुणपत्रक आज ते सादर करणार आहे आणि काय चांगलं केलं राज्यासाठी?
मला असं वाटतं गुणपत्रक तपासण्याचा अधिकार जनतेला आहे आणि गुणपत्रकाला जनता कशा पद्धतीनं मार्क्स देते त्याच्यावर निश्चित खऱ्या अर्थाने या गुणपत्रकांचा निकाल अवलंबून आहे.
विशेष पोलीस महानिरीक्षक, माननीय विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस आयुक्त, माननीय महानगरपालिका आयुक्त, माननीय जिल्हा
दुसरं,
सरकारचे हे शंभर दिवस तुम्हाला कसे वाटतात ते यशस्वी?
परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक, माननीय
या सरकारचे शंभर दिवस अतिशय फेल्युअर आहे. आर्थिकदृष्ट्या सरकार सक्षम नाहीये, शेतकरी सुखी नाहीये, कायदा सुव्यवस्थेचं राज्य नाहीये, राज्यातला विकास पूर्णपणे खुंटलेला आहे, कोणत्याही विकास कामाला निधी नाहीये, सिंचनाचे प्रकल्प सगळ्या ठिकाणी थांबलेले आहे.
डीसीपी या सर्व मान्यवरांचं त्या ठिकाणी आगमन आहे.
हा महाराष्ट्र थेंब थेंब पाण्यासाठी टाहो फोडतोय. या महाराष्ट्रात पाण्यासाठी बळी जात आहेत. या मराठवाड्यामध्ये एक जानेवारी पासून आतापर्यंत दोनशे एकोणनव्वद शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे.
यानंतर मी विनंती करेल आदरणीय पालकमंत्री महोदयांना प्रस्तुत
आणि कोणता महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेने जातोय?
दुसरा मुद्दा, वक्फ बोर्डाच्या जमिनीवरचा अ, जे कार्यालय सुरू काम सुरू होतं त्याचं काम इम्तियाज जलीलने बंद पाडलं आणि कार्यालयामध्ये त्यांनी अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या की तुम्हाला नागडं करून मैदानावर घेऊन जाईल, जे खड्डे पडले त्या खड्ड्यात तुम्हाला पुरून टाकेन अशी धमकी.
काल
मला याच्यातलं डिटेल्स माहिती नाही आहे, पण कायदा कोणी हातात घेऊ नये, कायद्याप्रमाणे काम करावं असं माझं मत आहे.
काल जातीय जनगणनाचा निर्णय झालेला आहे.
चांगला निर्णय झाला, ही मागणी आम्ही सातत्यानं करत होतो. चांगला निर्णय झाला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई दौऱ्यावर आहेत. भारताच्या पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषदेचं पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन.
स्वागत आहे ना, महाराष्ट्रात सगळ्यांचंच स्वागत आहे. आज महाराष्ट्र दिनी येतात पंतप्रधान. महाराष्ट्राला मला असं वाटतं पंतप्रधानाच्या मोठ्या आर्थिक सहकार्याची गरज आहे.
शरद पवारांसोबत जाण्याबाबत अजित पवार जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं काही आमदार म्हणतात.
त्यांचा अंतर्गत प्रश्न येतो, मला असं वाटतं आम्ही त्यात बोलू. चला, thank you.